लग्न सराई झाली आहे सुरू, लग्न सराई झाली आहे सुरू. दर 4 दिवसांनी आहे हळद, लग्न आणि वरात. नवरी मुलगी तर दिसते सुंदर, आपण पण दिसूया की कधीतरी जोरात. चला मग, पार्लरमध्ये जायला तर वेळच नाही आहे, मग आपण घरच्या घरी असा एक मस्त पॅक करूया ज्याने आपलं ब्लीच आणि क्लिनअप दोन्ही एकत्र होईल आणि चेहरा पण मस्त ताजा तवाना आणि उजळ दिसेल. चेहऱ्यावर एक प्रकारचं टायटनिंग येईल.
चेहऱ्यावरचं टॅनिंगही दूर होईल.
चला तर मग, माझ्याकडे साधारण 2 वाट्या सुकवलेले संत्र्यांच्या साली आहेत. त्या पूर्ण अगदी सुकलेल्या नाही आहेत, पण बऱ्यापैकी त्यातलं मॉइश्चर कमी झालं आहे. त्याचबरोबर हे तांदळाचं पीठ आहे, याऐवजी तुम्ही तांदूळ पण वापरू शकता, पण मी एक पीठ घेतलं आहे. त्याचबरोबर हे आपल्याकडे आहे मसूरची डाळ, म्हणजे आपण लाल डाळ ज्याला म्हणतो ती. आणि हे आहेत फ्लॅक्स सीड्स, म्हणजे आळशी आपण म्हणतो ते. हे 4 चमचे सगळं घेतले आपण, 4-4 चमचे. आणि साली आहे ते मोठा एक बाऊल आहे, त्या तोडलेल्या नव्हत्या त्यामुळे ते 2 वाट्यांमध्ये मला ठेवावं लागलं. आता आपण तवा पॅन थोडंसं गरम करून घेऊया. त्यामध्ये आळशी आपल्याला भाजायची नाही आहे, त्यातलं फक्त मॉइश्चर आपल्याला काढून घ्यायचं आहे. म्हणजे एक 2 मिनटं फक्त आपण ती गरम पॅनवर हे रोस्ट करणार आहोत. रोस्ट म्हणजे अगदी भाजायची नाही आहे, फक्त थोडा मॉइश्चर काढून घेणार आहोत. आणि आता आपल्याला हे एका मिक्सरच्या जारमध्ये सगळं टाकून घेऊया. त्यामध्ये पहिल्यांदा आपण ह्या साली टाकून घेऊया. अगदी फाईन पेस्ट ह्याची तयार होते. ते मिक्सरला लावून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता छान पावडर तयार झाली याची. थोडा कोर्स शिल्लक राहतो, म्हणजे थोडं खरबरीत राहते, पण नंतर आपण हे सगळं चाळून घेणार आहोत. त्यामुळे आपण हे एकत्र करून घेऊया आधी. आता आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आळशी टाकून घेऊया, फ्लॅक्सीड्स टाकून घेऊया. ह्यामधल्या ज्या प्रॉपर्टीज असतात त्यामुळे स्किनमध्ये एक प्रकारची टाईटनिंग येते. जेव्हा आपली स्किन अशी लूज झालेली असते त्यामध्ये छान एक टाईटपणा येतो, ग्लो येतो आणि क्लीन स्किन व्हायला त्याची मदत होते. तरी आपण आळशी पण ह्या प्रकारे अशी बारीक करून घेतली आहे. ते पण आता त्या संत्र्याच्या पावडरमध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. त्याचबरोबर आता मसूरची डाळ पण आपण छान पेस्ट करून घेऊया पावडर फॉर्ममध्ये. हे पण छान पावडर करून घेतली आपण. हे पण आता त्याच सगळ्या पावडर्समध्ये मिक्स करून घेऊया.
चेहऱ्याला एक छान प्रकारचा ग्लो येतो आणि तुम्हाला अगदी फेशियल किंवा ब्लीच केल्याचा आनंद मिळेल आणि स्किन खूप छान होते. विदाऊट केमिकल आपण हे सगळं करणार आहोत. तांदळाच्या पिठामुळे चेहऱ्यावरचे ब्लॅक हेड्स निघून जातात, चेहऱ्याला एक ग्लो येतो, म्हणून आपण तांदळाचं पीठ यामध्ये वापरले. ही पावडर जी आहे ही आपण वर्षभर म्हणजे स्टोअर करू शकतो. काचेच्या बरणीमध्ये फक्त ठेवायची आणि फ्रीजमध्ये आपण हे स्टोअर करू शकतो. आता हे सगळं जे पावडर आपण मिक्सरला वाटून घेतलं त्यामध्ये थोडंसं कोर्स टेक्स्चर असल्यामुळे आपण हे चाळून घेणार आहोत, जे की जेव्हा आपण अप्लाय करताना आपल्याला ते चेहऱ्याला जास्त इरिटेशन नाही होणार. हे कोणत्याही स्किनसाठी यूजफुल आहे, कोणत्याही स्किन टाईप असेल तरी हे चालू शकतं. अगदी हर्बल सगळं आपण वापरलेलं आहे, त्यामुळे ह्यामधून कोणतंही चेहऱ्यावर इरिटेशन नाही होत. फक्त अप्लाय करताना आपण यामध्ये ॲलोवेरा जेल, दही, व्हिटॅमिन ईची कॅप्सूल, जे तुम्हाला सोयीच्या किंवा तुम्ही ह्या आधी वापरल्या असेल त्या गोष्टी मिक्स करून ही पेस्ट आपण चेहऱ्याला अप्लाय करून घेणार आहोत. पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करायची आणि चेहऱ्याला आपण एक छान पातळ असा लेअर द्यायचा किंवा छान असं मसाज करून लावायची आणि त्यानंतर एक 10 मिनटं आपण हे स्किनवर ठेवणार आहोत. माझ्याकडे ॲलोवेरा जेल आहे, ॲलोवेरा जेल एक चमचा मी टाकणार आहे यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करणार आहे. आणि नंतर आपण स्किनला पातळ लेअरमध्ये लावून घ्यायचं आहे. थोडं स्क्रब करायचं आहे नाकाच्या इथे आपल्या ब्लॅक हेड्स असतात नाकाच्या शेंड्यावर, तर ते व्यवस्थित चोळून एक 10 मिनटं आपण हे चेहऱ्यावर ठेवणार आहोत आणि नंतर स्वच्छ थंड पाण्याने आपण धुवून घ्यायचं आहे. आता काळजी घ्यायची म्हणजे आपण हे पेस्ट चेहऱ्याला अप्लाय करण्याच्या आधी पॅक चेहरा स्वच्छ धुवून घ्या एखाद्या चांगल्या फेस वॉशनी आणि त्यानंतर आपण हे अप्लाय करणार. नक्की मला कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब तर तुम्ही करणारच.